आपण पाहतात डी एम पी न्यूज आवाज जनतेचा सर्वसामान्याचा मी विश्वास नांगरे पाटील अडिशनली जे अँटी करप्शन ब्युरो महाराष्ट्र आजकाल सायबर क्रिमिनल्स लोकांना डिजिटल डिटेन्शन मध्ये घेत आहेत जे व्यावसायिक हाय रेप्युटेशनच्या आहेत मध्यम वर्गीय उच्च मध्यम वर्गीय यांना टार्गेट करून त्यांना डिजिटल डिटेन्शन मध्ये घेण्याचा नवीन प्रकार सायबर क्रिमिनल करत आहेत ज्यामध्ये व्हिडिओ कॉल स्काईप कॉल व्हॉट्सअप कॉल च्या त्यांचं डिजिटल इंटरॉगेशन केलं आम्ही ईडी सीबीआय सायबर पोलीस मुंबई पोलीस नार्कोटिक्स ब्युरोचे अधिकारी आहेत असं सांगितलं जातं तुमच्या मोबाईल फोनवरनं तुमच्या बँकेच्या अकाउंटवरनं मनी लॉन्ड्रिंग झालेलं आहे पो पोर्नोग्राफी क्लिप्स पाठवलेले आहेत तुम्ही ड्रगच्या व्यवहारात आहात तुमच्या विरुद्ध एवढे गुन्हे दाखल आहेत तुमच्या विरुद्ध एवढे अरेस्ट वॉरंट आहेत असं सांगितलं जातं हे सगळं खोटं आहे बोगच आहे तुम्हाला फसवण्यासाठी आहे कारण यानंतर दुसरा टप्पा तुम्हाला ऑनलाईन मनी ट्रान्स्फर करण्यासाठी सांगितलं जातं आरबीआय अकाउंट अकाउंटवरती पैसे पाठवा आम्हाला फंड लिगलायजेशन प्रोसेस करायची आहे म्हणून सांगितलं जातं तुम्ही आहे तेवढी आयुष्याची कमाई पाठवता हो आणि फसता चुकून तुम्ही फसलात आणि पैसे पाठवले हो तर वन नाईन थ्री झिरो एकोणीस तीस या सायबर हेल्पलाईन वरती संपर्क करा किंवा नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टल सायबर क्राईम डॉट जी ओ व्ही डॉट इन ती नोंदवा किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर दाखल करा अलर्ट रहा आणि स्वतःचे पैसे वाचवा धन्यवाद जय हिंद